घोडबंदर भागातील वाढती बांधकामं, लोकसंख्या, त्यामुळे गृहसंकुलांना टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत असून विविध स्रोतातून अतिरिक्त पाणीपुरवठा या भागाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच हा परिसर टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला. गृहसंकुलांच्या अनेक प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांची महापालिका मुख्यालयातील भाजप गटनेते कार्यालयामध्ये भेट घेतली. यावेळेस ठाणे महानगर पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार हे देखील उपस्थित होते. दीर्घकालीन उपाययोजना म्हणून भातसा धरणातून वीस एम एल टी पाण्याची तरतूद करावी अशी सूचना यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केली.
बॅलन्सिंग टाकी जी आहे ती आता तिथे बांधणी चालू आहे. म्हणजे हे पाणी जे आहे त्याचं विषम स्वरूपामध्ये न होण्याकरता समस्वरूपामध्ये पा, पा त्याचं वाटप व्हावं म्हणून एक बॅलन्सिंग करण्याकरता देखील त्या ठिकाणी टाकी होती आहे. आणि म्हणून आज आता चरई विभाग असेल, धोबीआळी विभाग असेल, तिथलेही प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यापर्यंत सुटणार आहे. काही ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि काही ठिकाणी मुळातच म्हणजे आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार असं जे आपण म्हणतो तशी परिस्थिती आहे. तर त्याच्या त्याच्याकरता देखील आपले प्रयत्न चालू आहेत आणि ते तातडीने हे पाणी येण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.